News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
समाजसेवक प्रकाश पोटेंवर हल्ला, रात्रीचा गोंधळ वाढला. रात्रीच्या अंधारात दगडफेक, नगर हादरलं. नगरमध्ये धक्कादायक प्रकार घडला आहे. जनआधार सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश पोटे यांच्या गाडीवर अज्ञात व्यक्तीने थेट हल्ला केला. समाजातील गोरगरिबांसाठी लढणाऱ्या कार्यकर्त्यावर असा आघात झाल्याने परिसरात संतापाची लाट उसळली आहे. निंबोडी येथील राहत्या घरी रात्री उशिरा हा प्रकार घडला. अज्ञाताने थेट दगडफेक करत त्यांच्या चारचाकी वाहनाचे मोठ्या प्रमाणात नुकसान केले. या हल्ल्याच्या आवाजाने परिसर हादरून गेला. प्रकाश पोटे हे गेल्या अनेक वर्षांपासून सामान्य जनतेच्या प्रश्नांसाठी लढा देत आहेत. त्यांच्या कार्यामुळे त्यांनी वेगळी ओळख निर्माण केली आहे. मात्र असं असतानाही त्यांच्या वाहनावर हल्ला झाल्याने नागरिकांमध्ये संभ्रम आणि संताप व्यक्त केला जात आहे. या घटनेचा निषेध जनआधार सामाजिक संघटना तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केला असून पोलिसांनी हल्लेखोराचा तातडीने शोध घेऊन कठोर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. पण अजूनही तो हल्लेखोर कोण हा मोठा प्रश्न नागरिकांना पडला आहे.
मी प्रकाश पोटे, सामाजिक कार्यकर्ता, अध्यक्ष जनाधार सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य तथा उपजिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार. काल रात्री अचानक माझ्या एम एस सोळा तीस अकरा या गाडीवरती साधारण रात्री तीनच्या नंतर अज्ञात माथे फिरवणे राजकीय द्वेषातून म्हणा माझ्या गाडीवरती हल्ला केला आणि मला व माझ्या परिवाराला भयभीत होऊन ही जी काही क्रांतिकारी चळवळ आपण मागच्या आठ दहा वर्षापासून जिल्हाभर उभा केलेली आहे ती थांबवावी असा त्यांचा मानस असावा. परंतु याच याच व्हिडिओच्या माध्यमातून मी त्या माथे फिरवला किंवा त्या अज्ञात लोकप्रतिनिधींना सांगू इच्छितो की तुम्ही अशी चळवळ आम्हाला भीती दाखवून घालू शकत नाहीत, कारण की ही मुळात चळवळ जी उभा केली तीच एका बलिदान बलिदानामधून उभा झालेली आहे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगू शकतो इच्छितो की ही जी क्रांतीची चळवळ आहे ती याही पेक्षा अधिक पटीने आणि अधिक गतीने सुरू राहील. वेळ प्रसंगी या प्रत्येक गोष्टीचं उत्तर दिलं जाईल. तसंच सदरचा व्हिडिओ हा सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष शशिकांतजी शिंदे साहेब यांचाही मला फोन आला. त्यांनी पोलीस अधीक्षक घारगे साहेब यांना कॉल करून या सर्व घटनेची चौकशी करायला सांगितलेली आहे. मी देखील नगर तालुका भिंगार कॅम्पचे पी एस आय यांना देखील या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतो की आपण लवकरात लवकर सदर घटनेचा शोध लावावा आणि जो काही आरोपी आहे त्याला लवकरात लवकर अटक करावी.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four घडामोडी, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.